आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्हा रुग्णालयातल्या अस्वच्छतेच्या प्रश्नाबाबत शिवसेना उबाठाचा जिल्हा शल्यचिकित्सक आणि अधीक्षक अभियंत्यांना घेराव. धुळे शहरातील जिल्हा रुग्णालयात उभारण्यात आलेल्या कॅथलॅबचं उद्घाटन आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. मात्र जिल्हा रुग्णालयात अस्वच्छता आणि घाणीचं साम्राज्य पसरले असून या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत असून शहरात नुकत्याच झालेल्या पावसाचं पाणी जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर साचल्यानं रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. एकीकडे जिल्हा रुग्णालयात लॅबचं उद्घाटन आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असताना दुसरीकडे मात्र घाणीचं साम्राज्य पसरल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना घेराव घालण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
महिन्यापूर्वी जो यापूर्वीचा आपला अनुभव आला होता, आम्ही सर्व शिष्टमंडळ शिवसेनेचं, धीरज पाटील होते, अतुल भाऊ होते आणि सर्व शिवसैनिक होते, आम्ही सर्व होतो. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की पावसाळ्याचं पाणी पार तिकडनं सगळं इथं येतं तुमचं आणि या ठिकाणी पूर्ण म्हणजे हे आरोग्य दुरुस्त करायचं आपलं केंद्र आहे आणि इथं रोगराई पसरते आहे, याचं गांभीर्य तुम्ही घ्यावं आणि त्या दृष्टीने पूर्ण प्रस्ताव तयार करावा. RR Patil आणि हे देवगावकर हे अक्षरशः लोकांना आम्हाला चुत्या समजतात, चुत्या बनवतात की एकमेकांकडे ते जबाबदारी ढकलताय. विषय असा होता, या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शनचं काम झालं पाहिजे की ते निकास पाण्याचा कसा होईल त्या दृष्टीने काहीतरी नाल्या बांधल्या गेल्या पाहिजे. हे इतकं मूर्खपणाचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. कोट्यवधी रुपये आले शासनाचे. आता हे पहा तुम्ही, हा रस्त्याचा डायरेक्ट उतार आपल्याकडे आहे. मग इथं पाणी जाण्याकरता इथं काहीतरी जाळी जुळी बसली असते, ते पाणी तिथं गेलं असतं, पाणी थांबलं असतं. एवढी जर अक्कल या कार्यकारी अभियंत्याला नसेल तर त्यांनी घरी जाऊन शेतीबित्या करावा. कशाला लोकांचा जीव घेत आहे. आम्ही या ग्रामसभा ही आम्ही या ग्रामसभेच्या निमित्ताने आम्ही सांगतोय की पूर्ण पाण्याचा निकास होण्यासाठी त्या ठिकाणी नाला बांधता येईल, काहीतरी नाल्या करता येतील किंवा अजून काय करता येईल. आणि ही जे आज मच्छी बाजार मांडला या ठिकाणी पार्किंग एकदम अस्ताव्यस्त पडलंय, या कोट्यावधी रुपयाचा काही फायदा नाही. आम्ही त्या आबिटकरला घेराव घालू आरोग्य मंत्र्याला आणि ना वेळ पडल्यास आम्ही काही करू शकतो. या ठिकाणी जनतेचं त्यांचे नोकरे झाले ते जनतेचे, त्यांनी काम केलं पाहिजे त्यांच्या पद्धतीने. जनतेचा पैसा आहे, त्यांच्या बापाचा पैसा नाहीये. आणि म्हणून सांगतो, एकदम अल्टिमेटम सांगतोय, 15 दिवसामध्ये एक परिपूर्ण प्रस्ताव या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी उठण्यासाठी एक स्वच्छ गार्डन पाहिजे, बगीचे पाहिजे, बसायची व्यवस्था पाहिजे, चांगलं वाटलं पाहिजे रुग्णांना की या ठिकाणी आलो काही आहे. शासन पैसा करतात, भोसडीचे पैसे खातात 20% 30%.
चालणार नाही बिलकुल.
मर्जीतल्या माणसांना कामं या ठिकाणी दिले जात आहेत बांधकाम विभागाकडनं.
येणाऱ्या येणाऱ्या रविवारी उद्घाटन आहे, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
13 तारखेला.
13 तारखेला.
आबिटकर जे आरोग्यमंत्री आहेत त्यांना त्यांना आम्ही घेराव घालू आणि त्यांना जबाब विचारू आणि या दोघांना निलंबित निलंबित करा.
देवगावकर साहेब, साहेब, 2 मिनिटं बाईक द्यायची, कुठं चाललं तुम्ही? 7 ते 8 महिन्यापासून जुन्या जिल्हा रुग्णालयाच्या संदर्भामध्ये, मग महिला रुग्णालय असो किंवा इतर सुविधा असो, याच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार सिव्हिल सर्जन साहेब असतील किंवा बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता पाटील साहेब असतील यांची भेट घेतलेली आहे. वेळोवेळी त्यांना इथल्या समस्यांबाबत या ठिकाणी जाणीव करून दिलेली आहे. या ठिकाणी शिवसेनाने निवेदन दिल्यानंतर ते निवेदन आयुक्तांकडे आर आर पाटील साहेबांनी पाठवलं, पण त्याच्यानंतर आयुक्तांकडे फक्त निवेदन पाठवलं. आर आर पाटील साहेबांनी त्याचा पुढचा पाठपुरावा केला नाही. तो पाठपुरावा करण्याचं काम या ठिकाणी सिव्हिल सर्जन साहेबांचं पण होतं, आर आर पाटलांचं सुद्धा होतं आणि महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचं सुद्धा होतं. कारण की स्वच्छता विभागावरती या ठिकाणी डायरेक्टली आरोप या दोघा अधिकाऱ्यांनी असा केलेला आहे की जो नाला जातोय, ST स्टँडकडनं येणारा नाला क्युमाइन क्लबला लागून बापमा शाळेच्या मागच्या साईडने जो नाला जातो, त्या नाल्याची गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सफाई झालेली नाहीये. खरं कारण सिव्हिलमध्ये पाणी साचायला तो एक नाला महत्वाचा आहे. अंतर्गत जी ड्रेनेजची सिस्टीम आहे ती सिस्टीम पूर्णपणे या ठिकाणी चोकअप झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस असताना उन्हाळ्यामध्ये सुद्धा या बाह्य आवाराची या ठिकाणी सफाई होणं गरजेचं होतं. जो संबंधित ठेकेदार या ठिकाणी आहे त्या ठेकेदाराने डॅबरेज या ठिकाणी अस्ताव्यस्त या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. आपण जर मागच्या भागामध्ये सुद्धा गेलो सर्जिकल वार्डाकडे तर त्या ठिकाणी देखील ती परिस्थिती त्या ठिकाणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या 2 दशकांपासून अत्यंत संवेदनशील असलेल्या या विषयावरती आम्ही आंदोलन करतोय, पाठपुरावा करतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये युतीचं शासन असताना कोट्यावधी रुपये आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दादा भुसे पालकमंत्री असताना या सिव्हिलसाठी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. त्यामुळे आमचा या ठिकाणी प्राथमिक हक्क होता की या ठिकाणी शिवसेना आंदोलन करते या अधिकाऱ्यांना फक्त धाऱ्यावरती धरण्याकरता नाही. या ठिकाणी पाटील साहेब असेल किंवा देवगावकर साहेब असतील यांच्याशी आमची कुठल्याही प्रकारची वैयक्तिक दुश्मनी नाही. पण या ठिकाणी आतलं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जर एकीकडे देवगावकर साहेबांनी चांगलं जर केलं असेल तर बाहेरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम या ठिकाणी PWDचं आणि महानगरपालिकेचं आहे. तर आता आमची अशी मागणी आहे की आर आर पाटील साहेबांनी ती मागणी आमची ग्राह्य धरून लवकरात लवकर हा बाह्य परिसर जो आहे तो स्वच्छ करून आम्हाला अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीचा करून द्यावा ही नम्र विनंती आम्ही परत पुन्हा एकदा करतोय आणि जनतेसाठी करतोय. आणि विशेष महत्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी देवगावकर साहेबांचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे, आर आर पाटलांचं देखील जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. आंदोलनामधनं अधिकाऱ्यांशी वादविवाद हे होत असतात, त्याच्यामुळे साहेब तुम्हाला दोघांना विनंती आहे की तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा गैरसमज न करता आम्ही या ठिकाणी जनतेकरता आलेलो आहे. तुमच्या दोघंही डिपार्टमेंट हे पब्लिक सेक्टरचे डिपार्टमेंट आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला देखील आमचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घ्यावं लागेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या जिल्हा रुग्णालयाकरता जे जे काही करता येईल ते ते आम्ही करायला तयार आहोत.
या संदर्भामध्ये जर आरोग्यमंत्र्यांकडे जर एखादं त्या ठिकाणी निवेदन द्यायचं असेल, तुमच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी निवेदन देतो. पण जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून धुळे शहराचं असेल किंवा धुळे जिल्ह्याचं नाव या ठिकाणी बदनाम होता कामा नये, अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची या ठिकाणी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.